ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाण्यातील कॅडबरी जंक्शन येथील महामार्गावर खाजगी बसने अचानक पेट घेतल्यामुळे एकच खळबळ उडाली. ही बस शिर्डीहून गोरेगावला जात होती. जवळपास अठ्ठावीस प्रवासी या बसमध्ये होते. बसला आग लागताच स्थानिक नागरिक आणि वाहन चालकाने बसमधील अठ्ठावीस प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढलं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दल, महानगरपालिकेचं आपत्ती विभाग आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर आता नियंत्रण मिळवलं आहे. बसमधील वायरमध्ये शॉर्टसर्किट झाल्यामुळे ही आग लागली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिकेने कोरोना लसीकरणासाठी जय्यत तयारी केली आहे. महानगरपालिका क्षेत्रातल्या पाच रुग्णालयांची या अभियानासाठी निवड करण्यात आली असून त्यात कोपरीमधील शेठ लक्ष्मीचंद फत्तीचंद या रुग्णालयाचा देखील समावेश करण्यात आला आहे. लसीकरण अभियानासाठी रुग्णालयातील पाच कक्ष राखीव ठेवण्यात आले आहे. नागरिकांच्या सुविधेसाठी जागोजागी सूचना फलक देखील लावण्यात आले आहेत. संपूर्ण रुग्णालयात कोरोनासंबंधी सरकारने आखून दिलेल्या सुरक्षा उपायांचे पालन करून सर्व व्यवस्था करण्यात आली असल्याचं स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण यांनी सांगितलं आहे.
आज या ठिकाणी खरंच मी आपले जे आयुक्त आहेत बिपिनजी, त्यांचं मी खरंच आभार व्यक्त करेल की ते पाच सेंटरमध्ये एक कोपरीचं आमचं लक्ष्मीचंद फतेचंद हे सेंटर घेण्यात आलं. कारण आज आज आम्ही मला आज वाटतं ड्राय रनचा ड्राय रन कार्यक्रम लसीकरणचा चालू आहे. म्हणजे ते आता सर्व कशी काम करणार आहेत, आशा वर्कर्स, नर्स ह्या यांच्या यांना ते गाईड करणार आहेत. त्यामुळं आज मला वाटतं आपल्या माध्यमातून, आयुक्तांच्या माध्यमातून, डॉक्टर मिरुटकरांच्या माध्यमातून इथं हा ड्राय रनचा आज पहिला म्हणजे ठाण्यात प्रथमच आपल्या कोपरी लक्ष लक्ष्मीचंद फतेचंद हॉस्पिटलला हे भेटलं म्हणून मी खरंच आयुक्तांचे आभार मानतो.
सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा double seven one eight nine two eight six two six आणि nine one three seven six eight nine double zero four. Online खरेदीसाठी W W W dot Ram Bharose dot com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे.
सत्तर टक्क्यांचा सेल? काय सत्तर टक्के ऑफ? सेवन्टी पर्सेंट? छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. सत्तर टक्के ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to seventy percent super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to seventy percent off. Conditions apply. Up to seventy percent धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Thane शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आज ठाणे शहरामध्ये पत्रकार दिवस साजरा करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला महापौर श्री नरेश म्हस्के हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गेल्या काही वर्षांमध्ये माध्यमांचं स्वरूप मोठ्या प्रमाणात बदललं. पूर्वी एखाद्या वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आल्यानंतर आनंद गगनात मावत नव्हता. मात्र आता मोठ्या प्रमाणामध्ये माध्यम क्रांती झाली आहे. मात्र हे होत असताना पत्रकारांनी अभ्यास करणं देखील तितकंच गरजेचं असल्याचं मत यावेळेस महापौर श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं. यावेळेस पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कोरोना काळामध्ये जे पत्रकार मृत्युमुखी पडले त्यांच्या नातेवाईकांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत नेर्लेकर आणि श्री प्रशांत कांबळी यांच्या कुटुंबियांना देखील यावेळी धनादेशाचं वाटप करण्यात आलं. नगरसेवक श्री भरत चव्हाण यांच्या पुढाकाराने सध्या ठाणे पूर्व परिसरामध्ये सहस्त्रचंडी महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. काल या ठिकाणी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
वामनराव ओक रक्तपेढीच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामध्ये कोपरी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्याच पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग स्टिक वाटप शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला देखील स्थानिक नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. कोपरी परिसरातील विद्यार्थ्यांचे अनेकांचे जॉब कोरोना काळात गेले आहेत, त्यामुळे अनेकांना आज नोकरीची गरज आहे. हे लक्षात घेता महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या महारोजगार मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने कंपन्या देखील सहभागी झाल्या होत्या. या महारोजगार मेळाव्याला युवकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला.
नगरसेवक भरत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि युवा मोर्चा, भारतीय जनता युवा मोर्चा ठाणे जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बेरोजगारांना एक संधी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय या महारोजगार मेळाव्याच्या वतीने. आणि ही संधी अशी संधी नाही आहे की असंच कुठलं बे बोगस महारोजगार मेळावा. हा महारोजगार मेळावा सी आय I affiliated महारोजगार मेळा मेळावा आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय करतोय की जे अपंग आहेत त्यांना पण आम्ही रोजगारांची संधी देतो. ते त्या याच्यामधले पण कंपनीज आल्यात आमच्याकडे. कंपनीज आहेत, युरेका फोर्ब्ससारखे कंपनीज आहे, पेटीएमसारखे कंपनीज आहे, रिलायन्स फ्रेशसारखे कंपनीज आहेत. तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतोय की जेवढे पण बेरोजगार आहेत त्यांना रोजगार भेटा मिळावा आणि
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सात तीन नऊ चार. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक अधिक नऊ एक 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 दोन तीन नऊ सात आठ शून्य चार सहा. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक अधिक नऊ एक दोन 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 पाच तीन शून्य एक सात चार शून्य. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ. टोल फ्री क्रमांक एक शून्य चार. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण समितीच्या सभापतीपदी नुकतीच योगेश जानकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. योगेश जानकर यांचं नगरसेवक पदाचं हे दुसरं टर्म आहे. नऊ वर्षांचा नगरसेवक पदाचा त्यांना अनुभव आहे. पहिल्यांदाच ठाणे महानगरपालिकेच्या एका महत्त्वाच्या समितीवर त्यांची नियुक्ती झालेली आहे. योगेशजी, ठाणे वर्तमानमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत.
सर नमस्कार.
काय सांगाल, ठाणे महानगरपालिकेची शिक्षण समिती ही अत्यंत महत्त्वाची समिती आहे. हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य या समितीवर अवलंबून असतं. अशा महत्त्वाच्या समितीवर ज्यावेळेस आपली नियुक्ती झाली त्यावेळेस काय आपल्या भावना काय होत्या?
सर्वात प्रथम म्हणजे जो विश्वास महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्याचा मी नक्की सार्थ करेल आणि मी त्यांचा आभार मानतो की मला त्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं आणि पालकमंत्री शिंदे साहेब, महापौर नरेश म्हस्के साहेब यांचं मी आभार मानतो.
अगदी बरोबर आहे. पण एकंदरीतच ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण आधी हे शिक्षण मंडळ होतं, आता समिती झालेली आहे. मात्र एक असं लक्षात येतं, आकडेवारीकडे आपण जर लक्ष घातलं तर असं लक्षात येतं की मराठी शाळांचा पट कमी होतोय, विद्यार्थ्यांची संख्या कमी होते आहे. काय याची कारणं वाटतात तुम्हाला?
एकंदरीत आपण बघितलं तर स्लममधून जे मध्यमवर्गीय चाळीतून, इमारतीतून आणि मध्यमवर्गीय लोकांमधून जी मुलं आता म्युन्सिपाल्टी शाळेकडे कमी पट होत चाललं आहे आपण असं बोलतो आहे, पण हे बघत असताना तुम्ही लक्षात घ्या की मराठी मीडियमला हे पट कमी होत चाललं आहे, पण इंग्रजी मीडियमला हा पट अधिक वाढत चाललेला आहे. जिथे आम्ही एक दोन डिव्हिजन ठेवतो तिथे आम्हाला आता दोन अजून दोन डिव्हिजन वाढवायला लागत आहे. प्रत्येक माणसाला, प्रत्येक कितीही गरीब असू दे, कितीही हे असू दे, प्रत्येक पालकाला असं वाटतं की आपला मुलगा इंग्लिश मिडियमने शिकला पाहिजे, म्हणून मराठी मिडियमचा हा पट कमी होत चाललेला आहे आणि इंग्रजी माध्यमचा पट हा वाढत चाललेला आहे. आणि आपण इंग्रजी माध्यममध्ये पण सरकारने जो मराठी विषय हा कंपल्सरी केलेला आहे, हिंदी विषय कंपल्सरी केला आहे भाषिक, तर त्याबद्दल वाद नाही. आणि इंग्रजी माध्यमकडे सगळ्यांचा कल वाढलेला आहे.
सगळ्याच पालकांना आज आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये घालावं असं वाटतंय. त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या मराठी शाळांचा पट जरी कमी होत असला तरी इंग्रजी शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या चांगलीच वाढते आहे. सध्या महानगरपालिकेच्या इंग्रजी शाळांची काय परिस्थिती आहे, काय कशा पद्धतीने आपण त्याकडे बघत आहोत?
आपल्या आता आपल्या चार इंग्रजी शाळा आहेत आणि चारही ठिकाणी आपण चांगले फुल फ्लेज ह्या वर्षी दहावीला आपले तीनशे अकरा विद्यार्थी बसलेले आहेत. त्यांचे आता आपण सराव परीक्षा वगैरे सर्व आता चालू करणार आहोत. आता हे ह्या वर्षी कोरोनाच्या काळामध्ये मुलांचा अभ्यासावर थोडाफार परिणाम झालेला आहे. सगळं ऑनलाईन असल्यामुळे मुलांना अभ्यासामध्ये थोडंसं दुर्लक्ष म्हणजे त्यांच्याकडूनही, आणि कोरोनाचा काळच आहे आणि आपण ऑफलाईन घेऊ शकत नाही. मुलांना ऑनलाईन समजवणं फार थोडासा वेळ लागतो. काही मुलं कलेक्ट करतात, काही मुलं नाही कलेक्ट करतात. त्यासाठी आता ऑफलाईनचं आपण आयुक्त साहेबांची आणि शासनाची परवानगी घेऊन आपण ऑफलाईन नववी दहावी मुलांचं आपण लवकरात लवकर चालू करू.
महानगरपालिकेच्या शाळांच्या दर्जाबद्दल सध्या खूप मोठ्या प्रमाणात बोललं जातं. या ठिकाणच्या शिक्षणाचा दर्जा वाढावा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी आपण काही योजना आखत आहात का? त्या दृष्टीने काही प्रयत्न आहेत का?
ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यां शिक्षणाचा दर्जा नक्कीच वाढला पाहिजे. यासाठी सर्वात प्रथम आपण शिक्षकांमध्ये अपग्रेड आपण आता कसं आहे, आता जे शिक्षक आहेत आपण बघतोय हे फार पूर्वी म्हणजे वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून जे कार्यरत आहेत, थोडंसं अपग्रेड आहेत शिक्षक स्वतःहून आमचे क्लासेस असतात सगळे अपग्रेड होत आहेत, पण अजून थोडंफार अपग्रेड करण्यासाठी काही प्रयत्न करावे लागतील. मी जसं आयुक्त साहेबांशी परत ॲडिशनल कमिशनर यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. तर यावर आपण प्रयोगशाळा म्हणजे क्लासेस आपण शिक्षकांचे ते अपग्रेड होण्यासाठी इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, उर्दू मीडियमचं पण आपल्याकडे बरेचसे आहे, तर काय करता येईल त्याचा आम्ही उपाययोजना करत आहोत.
महानगरपालिकेची ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची समिती आहे आणि त्यामुळे या समितीच्या सभापतीला नेहमी असं वाटत असतं की काहीतरी एखादं आउट ऑफ the world अशा प्रकारचं प्रोजेक्ट आपण राबवावं. हे एक वर्ष जे तुम्हाला मिळालेलं आहे हे तुम्ही कशा पद्धतीने सत्कारणी लावणार?
सर्वात प्रथम मी तुम्हाला बोललो क्वालिटी ऑफ एज्युकेशन, एज्युकेशन आपण देतोच आहे, पण क्वालिटी ऑफ एज्युकेशन एज्युकेशन आपल्याला सुधारायचं आहे.
जसं पुढच्या वर्षी आताही आपण मी तुम्हाला सांगितलं इंग्रजी मिडियमला आमच्याकडे लाईन लागते, तशीच चांगल्या म्हणजे आता असं माझ्या डोक्यात आहे, तर मी पालकमंत्री साहेबांशी आम्ही डिस्कशन केलेलंच आहे. तर आपल्या महापालिका शाळा ही एक चांगल्या लेवलला, म्हणजे जे आपल्या ठाण्यामध्ये चार पाच शाळा आहे टॉप लेवलला, त्या लेवलला आपण मी घेऊन जायचं आपण हे प्रयत्न ध्यास करत आहोत. त्यासाठी काय लागतं आहे मी पालकमंत्री साहेबांशी बोललेलो आहे. साहेबांनी पण मला हिरवा ग्रीन सिग्नल दिलेला आहे, आयुक्त साहेबांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे त्या आणि महापौर साहेबांनी सांगितलं आहे चांगला प्रोजेक्ट आहे, आपण त्या संघर्षाने आपण चाललेलो आहोत. मी तुम्हाला लवकरात लवकर कळवेल मी तुम्हाला या संदर्भात.
मग महानगरपालिकेच्या शाळांसाठी शहरामध्ये ज्या काही उत्तम शाळा आहेत, या उत्तम शाळांमध्ये जे सध्या तज्ज्ञ लोक आहेत त्यांची देखील काही तुम्ही मतं महानगरपालिकेच्या शाळांचा दर्जा वाढवण्यासाठी, त्यातलं शिक्षण वाढवण्यासाठी काही करणार आहात का? त्यांचे सल्ले घेणार आहात का?
प्रथम म्हणजे आपल्याला ते करायचं आहे, पण त्यासाठी काय शिक्षक भरती हे सर्व हे गोष्टी आहेत. आणि कसं आहे रोस्टर वगैरे आपण फुलफिल वगैरे महा शासनाकडून भरलेले शिक्षक वगैरे हे हे सगळे हे मोठे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर आत्ताचे शिक्षक, आता तासिका शिक्षक आपण घेत आहोत, हा सगळ्यांचा विषय सॉल्व्ह केल्यानंतर क्वालिटी ऑफ टीचर्स आल्यानंतर आपण हे सगळं आपण तिथपर्यंत येऊ. आत्ताचे शिक्षक आहेत हे फार खूप चांगले आहेत, फक्त त्यांना आता अपग्रेड करण्यासाठी आपण काय उपाययोजना करायची तुम्हाला मी मगाशी बोललो त्याप्रमाणे आपण करत आहोत.
तर हे होते श्री योगेश जानकर, ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचे ते सध्या सभापती आहेत आणि महानगरपालिकेच्या शाळांचा शैक्षणिक दर्जा वाढावा या दृष्टिकोनातून ते सध्या प्रयत्न करत आहेत. योगेशजी, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या भवितव्यासाठी आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आमचा क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.